घरची पण आमची सामान्य परिस्थिती होती. वडील maharashtra स्टेट कॉपरेटिव्ह बँकेमध्ये एक क्लास फोरच्या नोकरीवरती होते, परंतु त्यांनी जी समाजसेवा करायचे त्या काळामध्ये पण म्हणजे एक अशी औषधी त्यांच्याजवळ होती पेटंट काविळावरती, की कशाही पद्धतीचा कावीळ झाला तरी त्याला ते पूर्णपणे ठीक करायचे. मेडिकल मेयो हॉस्पिटलचे अनेक पेशंट रोज सकाळी आमच्याकडे सकाळी सात वाजेपासून नऊ वाजेपर्यंत निःशुल्क, कोणता डब्बा वगैरे न ठेवता त्यांना मोफत औषधी देऊन लाखो लोकांची त्यांनी त्यावेळेला सेवा केली निस्वार्थपणे. त्यांचा जो भाव होता, मलाही वाटायचं की आपणही कुठे समाजाची सेवा केली पाहिजे, गरजूंना मदत केली पाहिजे. या भावनेतून मी नेहमी माझ्या डोक्यात विचार यायचे. आणि मी युनिव्हर्सिटी आपल्या सुरुवातीला मी शाळेचं इलेक्शन लढलो, मग युनिव्हर्सिटीमध्ये लढलो, कॉलेजेसमध्ये लढलो. पण बाळासाहेबांनी पण मला विचारलं की तुम्ही निवडणूक लढाल का? मी सांगितलं, साहेब माझी तयारी आहे असं नाही, परंतु मी त्यांना सत्य परिस्थिती सांगितली, माझा संपर्क हा नागपूर शहराशी आहे, रामटेकशी नाही. तर ते म्हणाले आम्ही तुम्हाला आमचा पक्ष पूर्ण मदत जर केला तर काय? म्हटलं साहेब मी पूर्ण लढायला तयार आहो. मी म्हटलं तसंही रामटेक रिझर्व्ह झाल्यामुळे मी रामटेकचीच सीट मागितलेली आहे आणि माझ्या नावावरती विचार सुरू आहे. मी आणि मुकुल वासनिक आम्ही दोघंच रेसमध्ये आहोत आणि मुकुलजी लढत नाही म्हणतात असा मला निरोप आहे मुंबईवरनं. आमचे नेते त्यावेळेला अहमद पटेलजी होते, परंतु अचानक मुकुलजींनी तयारी दर्शवली शेवटच्या क्षणाला आणि मग मला मी आदरणीय बाळासाहेबांना आणि उद्धवजींना हो म्हटलं की मी लढायला तयार आहो. आणि मी दोन हजार नऊमध्ये सर्वात पहिल्यांदा लोकसभेचं पहिलं इलेक्शन हे मी लोकसभेचंच लढलो. तो काळ असावा कदाचित एकोणीसशे पंच्याऐंशी वगैरेचा असेल, एक्झॅक्ट डेट मला वर्ष नाही आठवत आहे. पण माझे भाऊ त्या बंडू मुंगेलवारसोबत शिवसेनेमध्ये काम करायचे, तेव्हा मी बघायचो आणि फार मला बाळासाहेबांच्या प्रती सुरुवातीपासूनच आदर होता. मी आदरणीय बाळासाहेबांचे भाषण जेव्हा जेव्हा नागपूरला व्हायचे त्यावेळेला मी त्यांचे भाषणं ऐकायला जरूर जात होतो. जरी मी काँग्रेसमध्ये असेल तरी असं काही नव्हतं त्या काळामध्ये का बा काँग्रेसवाला बी अटल बिहारीजींचे भाषणं बी आम्ही ऐकायला जायचो, बाळासाहेबांचे भाषणं ऐकायला जायचो. आणि त्यांचं हिंदुत्व जे होतं, कारण आपण एक मी सुद्धा एक हिंदू व्यक्ती असल्यामुळे जरी काँग्रेसमध्ये काम करत होतो तरी बाळासाहेबांचे हिंदुत्वाचे विचार, मराठी माणसांप्रती असलेलं त्यांचं प्रेम, मराठी माणसाला न्याय मिळाला पाहिजे, मराठी माणसाला नोकऱ्या मिळाल्या पाहिजे, हे त्यांचे जे विचार होते त्यांनी मी त्यांच्याकडे तसंही आधीपासून प्रेरित झालेलो होतो.
आणि त्यांच्याबद्दल माझ्या मनात एक वेगळंच अट्रॅक्शन होतं, जरी काँग्रेसमध्ये असलो तरी. आणि त्या मनामध्ये विचार घेऊन चालत असताना अचानक एकदा बाळासाहेबांकडनंच ऑफर आली आणि त्याचा मला खूप आनंद झाला. म्हणूनच मी त्यांना हो सुद्धा म्हटलं, कारण हिंदुत्वासाठी लढणे फार मोठं काम होतं आणि त्यावेळेला मी हिंदुत्व म्हणून त्यांना स्वीकारलं आणि बाळासाहेबांच्या नेतृत्वामध्ये दोन हजार नऊमध्ये सर्वप्रथम मी लोकसभेची निवडणूक लढलो. अत्यंत कमी फरकाने मी ती निवडणूक हारलो. सोळा हजार मतांनी कमी पडलो, म्हणजे जर आठ हजार इकडच्या इकडे झाले असते तरी मी निवडून आलो असतो. पण असो, मी नवीन होतो. त्यांनी मला सांगितलं की दोन हजार चौदामध्ये तुम्हालाच लढायचं आणि निवडून यायचं आहे, हे मी आजपासून सांगतो. आणि तेव्हा त्यांनी त्यावेळच्या पत्रकार परिषदेमध्ये सुद्धा सांगितलं की पुढच्या आमचे उमेदवार आहे आणि यांना मी निवडून आणीन. त्यामुळे पण मी चौदाची तयारी दोन हजार नऊमध्येच सुरू केली. भारतीय जनता पार्टीसुद्धा एक चांगल्या हिशोबाने, चांगल्या प्लॅनिंगने आम्हाला मदत करतात. त्यामुळे या ठिकाणी युतीचा उमेदवार म्हणून मी दोन वेळा निवडून आलेला आहे आणि वरिष्ठ नेत्यांची आम्हाला मदतच असते. मुंबईवरनं सुद्धा आम्हाला खूप मदत केल्या जाते, यात कुठेही शंका नाही. आणि त्यांच्या सहकार्याने, त्यांच्या आशीर्वादानेच आम्ही पुढे जात असतो. एकदा मला आठवते की जवळपास अठरा वीस वर्षापूर्वी एक कोणती तरी लेडीज होती, मला नाव नाही माहिती, त्या तिथे आल्या होत्या आणि बाळासाहेब त्यांना तिच्या पतीच्या विषयी माहिती विचारत होते. म्हणजे अठरा वीस वर्षापूर्वी तुझा नवरा अगं ते करत होता, तो फुगा फुगवत होता, मग तो फुगा फुटला होता, असं तुला मार लागला होता, आता कसं आहे, काय आहे, तुझे मुलं काय करतात. म्हणजे ती ॲक्च्युली मुलाला नोकरी मिळवून द्या म्हणून आलेली होती. म्हणजे एवढ्या आठवणी एका उतरत्या वयामध्ये लक्षात असणे हे तर म्हणजे भारत म्हणजे त्याच्यासाठी आमच्याजवळ काही शब्द नाही, असा व्यक्तीच मी नाही पाहिला. मलाही म्हणायचे की तुम्हाला तू हारलेला आहे, तुला दोन हजार चौदामध्ये निवडून आणायची जबाबदारी माझी आहे, मी वेळ म्हणजे मी तुझ्या प्रचारासाठी येईल, माझी तब्येत खराब असली तरी एक दिवस तुझ्या प्रचारासाठी मी येईल. पण दुर्दैव दोन हजार बारामध्ये त्यांचं निधन झालं. परंतु मी जेव्हाही त्यांना भेटायला गेलो तेव्हा मला ती एकच शब्द म्हणायची की तुम्हाला चौदामध्ये तुला खासदार बनवायचं आहे. आमदार खासदार कोणीही असू द्या, त्याला त्याच्या मतदारसंघाची कामंही मुख्यमंत्र्याकडनंच करून घ्यायची असते.
आणि ते मुख्यमंत्री साहेब आमचं त्या यांनी रिमार्क मारायला पाहिजे, सर्वांची इच्छा असते की बा मुख्यमंत्र्यांनी, कोणताही मुख्यमंत्री असू द्या, कारण मुख्यमंत्री जोपर्यंत तपासून सादर करा, कारवाई करा अशा गोष्टी लिहित नाही तोपर्यंत अधिकारी त्या कामावरती ती आमची जी फाईल असते, ते आमचा कागद असतो, त्या कामाला गती मिळत नाही. आणि अधिकारी तर सदैव निगेटिव्ह असतात, अधिकाऱ्याला काम करायचं नाही एकच भावना असते. त्यामुळे तिथून मार्ग फक्त मुख्यमंत्री देतो की त्याच्या मुख्यमंत्र्यांच्या रिमार्कमुळे आमची कामं होतात, तर आम्ही मतदारसंघात विकास करू शकतो. मतदारसंघात विकास केला तर आम्ही लोकांसमोर जाऊ शकतो. जर विकासच केला नाही तर लोकांकडे कोणीच आमदार खासदार जाऊ शकणार नाही. त्यामुळे ती एक नाराजी अनेक आमदार आणि खासदारांच्या मनामध्ये होती. आणि ज्या वेळेला एकवीस जून दोन हजार बावीसला शिंदे साहेबांनी हा निर्णय केला आणि उठाव करण्याचा जो निर्धार केला, त्यामुळे ते सर्व मनात ज्या नाराजी होत्या त्यामुळे आम्ही सर्व eknath shinde साहेबांसोबत गेलो. आणि मधल्या काळात आमचा जो प्रवास eknath shinde साहेबांसोबत होता तो फार अत्यंत एकदम म्हणजे मनमिळाऊ स्वभावाचा व्यक्ती, आमदार खासदार नाही तर कार्यकर्त्यांना सुद्धा घेऊन चालण्याची त्यांच्यामध्ये जी कला आहे ही वाखाणण्याजोगी आहे. कारण सरकार चालवणे म्हणजे एक मोठी सर्कस असते. एवढ्या राज्याला सोबत घेणे, राज्याला राज्याच्या लोकांची आपण कामं करणे, राज्याच्या जनतेसोबत सतत संपर्क असते, मुंबईला येणाऱ्या व्यक्तींना भेटणे, प्रत्येक नागरिकाला जर भेटणे, अनेकांना वाटते की माझं काम झालं पाहिजे, त्याकरता त्यांच्या काम करण्याची पद्धत असते. उद्धव साहेबांमध्ये ती त्यांना भीती वाटायची का मी कुठे सही केली तर मी याच्यात फसून जाईल, माझ्यावर पुढे कारवाई होईल, माझ्यावर कशा पद्धतीचे ॲलिगेशन होतील, मला कुठे आतमध्ये जायची पाळी तर येणार नाही, यामुळे ते पेनच ठेवत नव्हते. आणि यांच्याजवळ सदैव पेन यांच्या हातामध्ये असतं की कोणी आला फटकन काढले, सही मारली, अरे बाबा तुझं काम करून घे. दोन P A O S D त्यांच्यासोबत असतात की जे लगेच त्याच्यावरती तुम्हाला कसा रिमार्क पाहिजे ते विचारतात आणि तसा रिमार्क ते लिहून देतात आणि साहेब त्याच्यावरती सही मारतात. त्यामुळे राज्यकर्ते म्हणून जर पसंती द्यायची असली तर त्यांना ए प्लस दर्जा आम्ही देऊ, कारण इतका उत्कृष्ट मुख्यमंत्री यापूर्वी या राज्याला कधीही मिळाला नसेल. कारण अनेक लोकांनी आणि आम्ही सुद्धा सांगितलं, गद्दारी त्यांनी केली. आम्ही युतीमध्ये निवडून आलो, आम्ही भाजपा शिवसेनेच्या युतीमध्ये निवडून आलो.
आणि भाजपा शिवसेनेसोबत सरकार न बनवता काँग्रेससोबत तुम्ही सरकार बनवलं म्हणजे गद्दारी तुम्ही केलेली आहे, आम्ही गद्दारी केलेली नाही. आणि हे गोष्टी आम्हीसुद्धा अनेक मीडियावाल्यांना समजून सांगितल्या. कदाचित त्यांच्या डोक्यात काही प्रकाश पडला असेल, त्यांना वाटायला लागलं असेल की अरे बा, हे आता आम्हालाच आमच्या अंगावर बुमरँग होण्याची वेळ आलेली आहे, म्हणून त्यांनी आता बोलताना फार कमी शब्द बोलतात. आणि आता त्यांचं म्हणजे आपण बघतोय आता बिचारे दुखी आहे, यात शंका नाही. दुखी माणसाला आणखी दुखी करू नये असा समज पण एक आपल्या राज्यामध्ये आहे. त्यामुळे आम्ही राज्याच्या विकासासाठी एकनाथजी शिंदे साहेबांच्या सोबत आलो आणि त्यांच्या नेतृत्वामध्ये ज्या पद्धतीने राज्यामध्ये काम सुरू आहे, विकासाचे प्रोजेक्ट असेल, मोठमोठे प्रोजेक्ट या राज्याला आता मिळतात आहे, केंद्र सरकारची साथ मिळते आहे, केंद्र सरकार हा सदैव सोबत आहे. त्यामुळे या महाराष्ट्रामध्ये संपूर्ण maharashtra राज्याचा जर तुम्ही विचार केला तर आदिवासी पट्टा आमचा गडचिरोली असेल, चांद्यापासून बांद्यापर्यंत जर आम्ही विचार केला तर फक्त विकास आणि विकास या राज्यामध्ये होतो आहे आणि हा एक आदरणीय शिंदे साहेबच करू शकतात असा आम्हाला पूर्ण विश्वास आहे. तर विदर्भात एवढा विकास झालेला आहे की आता पश्चिम महाराष्ट्रवाले म्हणायला लागले की तुम्ही सर्व पैसा पूर्ण विदर्भातच नेणार आहात का? कारण या ठिकाणी आदरणीय devendra fadnavis साहेब आहे, आदरणीय गडकरी साहेब आहे, एकनाथजी शिंदे साहेब आहेत. आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांची पूर्ण ही कार्ययंत्रणा आहे ही या ठिकाणी राबत असते आणि त्यामुळे नुसता आणि नुसता विकास. साहेब येतात, मोठ्या प्रोजेक्टच्या उद्घाटनासाठी येतात, कार्यक्रमासाठी आल्यानंतर उद्घाटनं, भूमिपूजन एक चांगले कार्यक्रम त्या ठिकाणी आम्हीसुद्धा आयोजित करत असतो. आणि फक्त विकास होत असल्यामुळे आता वेगळ्या विदर्भाची मागणी करणारेच गायब कुठे झाले हे दिसत नाही. एक रुपयामध्ये शेतकऱ्यांचा विमा काढायचा, फक्त शेतकरी एक रुपया देईल आणि जनतेला चा जो बाकी शेतकऱ्यांचा जो बोजा आहे हा सरकार भरेल. आणि यामधून फायदा एक झाला की आता सर्व शेतकरी त्याचा विमा काढायला लागला आणि विम्याच्या मोबदल्यामध्ये मिळणाऱ्या अटीमध्ये फार तफावत करण्यात आली की त्याला इन्स्टंट पंचवीस पर्सेंट पैसे आधीच द्यायचे, नंतर उरलेल्या पैशामधून चाळीस टक्क्याचा एक वाटा वेगळा करायचा, असे वेगवेगळे नवीन नवीन नियम त्यात करण्यात आले. आणि ही पीक विमा योजना यावेळेला अनेक लोकांच्या फायद्याची झाली. जो आता गारपीट वगैरे झाली त्यावेळेला विदर्भामध्ये अचानक पाऊस आला अधिवेशन काळामध्ये, त्यावेळेला आदरणीय शिंदे साहेब आणि आदरणीय devendra fadnavis साहेब दोघंही बांधावरती गेले आणि बांधावरती जाऊन त्यांनी शेतकऱ्यांची पिकाची पाहणी केली आणि पाहणी करून तिथेच त्यांनी सांगितलं की आम्ही याला आता मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान भरपाई देऊ. आणि आठ दिवसात त्यांनी शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्याचा निर्णय कॅबिनेटमध्ये पास करून घेतला आणि शेतकऱ्यांना न्याय देण्याचं काम खऱ्या रूपाने आदरणीय शिंदे साहेबांनी या ठिकाणी या राज्यामध्ये केलेलं आहे. यांना जी साथ दिली आहे त्याचं तुम्ही बघता की मुंबईमध्ये आणि या महाराष्ट्रामध्ये लगत आठ दिवसात त्यांना दोनदा त्यांनी केलेल्या कार्याचं उद्घाटन करायला यावं लागलं, त्याचे भूमिपूजन करायला यावं लागतं आहे. महाराष्ट्रामध्ये सर्वत्र तुम्ही बघता मेट्रोचे जाळे विणल्या जात आहे, गोसेखुर्दसारखा या विदर्भातला मोठा प्रकल्प केला जात आहे, गरीब गोरगरीब जनतेला सोलापूरमध्ये लाखो घरे देण्याचं काम झालेलं आहे. हार्बर तो लिंक रोड जो नवी मुंबईला जोडणारा, ज्याच्यामुळे पूर्वीला दोन दोन तास लागायचे ते तीस मिनिटामध्ये पोहोचण्याचं काम आहे. त्याचं भूमिपूजन आणि उद्घाटनसुद्धा नरेंद्रजी मोदी साहेबांच्या नेतृत्वामध्ये या राज्यात झालेलं आहे. एक ना अनेक असे प्रोजेक्ट आहे. संपूर्ण राज्यामध्ये फक्त आणि फक्त विकास हा होतो आहे आणि या विकासाला ज्याप्रमाणे आता माननीय नरेंद्रजी मोदी साहेबांची साथ आणि त्याला आमचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री devendra fadnavis साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची साथ आम्हाला आता मिळून हे सरकार राज्यामध्ये तिघांच्या सोबतीने आणि आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेबांच्या नेतृत्वामध्ये त्यांनी जे आम्हाला मदत केल्या जाते, जी साथ त्यांच्यामार्फत होते आहे की या राज्याचा विकास, कारण maharashtra राज्य हे प्रगतिशील राज्य आहे, प्रगत राज्य आहे, त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये या राज्याकडे त्यांचा बघण्याचा दृष्टिकोन या दीड वर्षामध्ये बदलला आणि दीड वर्षामध्ये एवढी कामं झालेली आहे की जे पूर्वीच्या अडीच वर्षात काही झालेलं नव्हतं ती संपूर्ण भर त्यांनी या दीड वर्षात काढून दिली आणि जेवढा दहा वर्षात वीस वर्षात विकास व्हायला पाहिजे होता तेवढा त्यांनी दीड वर्षात करून दाखवला. त्यामुळे आमचे सर्व नेत्यांचं आणि आदरणीय मोदी साहेबांचं मी अभिनंदन करतो. रावणासोबतच राहण्याची भूमिका निभावलेली आहे. त्या पक्षाला आणि अफजल खानाची त्यांना साथ होती, कारण त्यांना असं वाटायचं की त्याच्या भरोश्यावर आपल्याला होटं मिळतात आणि होटं मिळून साठ पासष्ट वर्ष सत्तासुद्धा या राज्यामध्ये देशामध्ये त्यांनी भोगली. त्यांना असं वाटते की परत आम्हाला औरंगजेबाचा आशीर्वाद होऊन जाईल, एखाद्या मशिदीचा आशीर्वाद होऊन जाईल, एखाद्या मस्जिदीमध्ये आम्ही गेलो तर आम्हाला खूप फायदा होऊन जाईल. हे दिवस आता गेलेले आहे. आता हे विकासाचे दिवस आले.
त्यांनासुद्धा आता त्या देशाचा विकास व्हावा हेच त्याही धर्माच्या लोकांना कळते आहे. आणि त्या धर्माच्या लोकांना शिक्षणाची जी जोड मिळाली, एक आदर्श शिक्षण या देशामध्ये आदरणीय नरेंद्रच्या मो मोदी साहेबांच्या नेतृत्वात म्हणजे जागतिक दर्जाचं जे शिक्षण आहे ते या ठिकाणी मिळालं. त्यामुळे आता ते सुद्धा तो समाज, तो धर्मसुद्धा आता आदरणीय मोदीजींवरती विश्वास ठेवायला लागला. त्यामुळे यांच्या पायाखालची वाळू सरकली आणि कसे तरी स्टेटमेंट करायचे आणि प्रसिद्धी कशी मिळेल, मी प्रकाशाच्या ज्योतात कसा राहील, याच्याकरता ते फक्त असे सकाळी आपला नऊ वाजताचा भोंगा सुरू करतात आणि संध्याकाळी पाच वाजता सहा वाजता एक भोंगा सुरू होतो आणि फक्त प्रसिद्धी मिळावी, देशात आपलं नाव चर्चेत राहावं एवढ्याच करता ते लोक फक्त प्रयत्न करत असतात. त्यांना या राज्याच्या आणि देशाच्या विकासामध्ये त्यांना काहीही, त्यांना माहिती आहे की आपण कितीही केलं तर त्याला अर्थ नाही, म्हणून भोंगा वाजवणे आणि प्रसिद्धी मिळवणे एवढंच काम त्यांचं आहे.